राहुल गांधी बौद्ध विरोधी है.
विरोधी है, विरोधी है.
राहुल गांधी बौद्ध विरोधी है.
विरोधी है, विरोधी है.
राहुल गांधी विरोधी है, विरोधी है.
विरोधी है. नरेंद्र मोदी विरोधी है.
विरोधी है, विरोधी है.
आमच्या मागण्या पुऱ्या करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या. महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या.
ताब्यात द्या, ताब्यात द्या.
महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या.
ताब्यात द्या, ताब्यात द्या.
महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या.
ताब्यात द्या, ताब्यात द्या.
महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या.
ताब्यात द्या, ताब्यात द्या.
महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या.
ताब्यात द्या,
महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या.
ताब्यात द्या, ताब्यात द्या.
झालेला आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसई विरारच्या हे आंदोलन सुरू आहे. वसईच्या बस आगारामध्ये या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि वसईच्या तहसील या परिसरामध्ये जाऊन तहसीलदारांना हे आपल्या मागण्यांचं निवेदन देत
50चा कायदा आहे की आपला जो बौद्ध महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या हातामध्ये आहे, तो हा आम्हाला ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आपण काळा कोट, वकिलाचा कोट घालून आलेला आहात. कायदा काय सांगतो, आपली काय मागणी?
मी पण शूटिंग करतोय.
महाबोधी बुद्ध विहार जे आहे हे त्यांच्या ताब्यात आलं पाहिजे असं प्रत्येकाची मागणी आहे. आपल्या मोर्चाचं स्वरूप कसं असणार?
हातात आहे, ते सर्व ब्राह्मण लोक हँडल करतात. मग ते बुद्धविहार आमच्या धम्मगुरूंच्या हातात का नाही?
निश्चितच बौद्ध विहार जे आहे हे धर्मगुरूंच्या हातात मिळावं अशी मागणी आहे.
मागणी आहे म्हणजे 1949चा बीटी ॲक्ट आहे तो भारतीय राज्यघटना लागू होण्याच्या अगोदरचा आहे. भारतीय राज्यघटना 1949 लागू झाली, त्याच्यानंतर हे जो कायदा आहे, काळा कायदा आहे 1949चा बीटी ॲक्ट, हा नेस्तनाबूत अगोदर झाला पाहिजे. कारण
काय सांगणार आहे?
तर सातत्याने सर्व धार्मिक संघटनांच्या मार्फत बुद्धविहार, महाबोधी बुद्धविहार हे मुक्त झालं पाहिजे असं सध्या 1982 पासून, 1998 पासून हे सगळं संपूर्ण चाललेलं आहे अनाधिक धम्मपासून. आणि हे आंदोलन सातत्याने होत असताना सर्व धर्माला ज्या पद्धतीने न्याय दिला जातोय आणि म्हणून आम्ही बौद्ध समुदायाचं आमची मागणी आहे की आमचं हे जे बुद्धविहार आहे, जिथे बुद्धांचं प्रत्यक्ष अस्तित्व होतं आणि जिथून बुद्धांनी शांतीचा संदेश संपूर्ण जगाला दिलेला आहे, हे मुक्त झालं पाहिजे, हे बौद्धांच्या हातात असलं पाहिजे. आणि बौद्धांची एकूणच तिथली जी न्याय प्रक्रिया आहे, तिथे जे होणारे संपूर्ण जे कायदे आणि सगळे रूल्स अँड रेग्युलेशन आहे, हे शांतीदूतांचे जे विचार आहे जगापर्यंत पोहोचवण्याचं पवित्र कार्य बौद्धांच्या हातून होऊ म्हणून आमच्या
निश्चितच जे बौद्ध विहार जे आहे हे बौद्धांच्या हातामध्ये यावं. जसा सर्व धर्मीयांना न्याय आहे तोच बौद्ध विहारासाठी सुद्धा न्याय असावा अशी रास्त मागणी त्यांच्याकडून व्यक्त केली आहे. विजय गायकवाड, TV9 Marathi, Vasai.
Mahabodhi Buddha Vihar बौद्धांच्या ताब्यात द्या. महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या.
ताब्यात द्या, ताब्यात द्या.
महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. बीटी ऍक्ट 1949चा कायदा, काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
नाव काय तुमचं?
ॲडव्होकेट सदाशिव अफसर.
ओके, काय सांगणार, कशा पद्धतीचं हे आंदोलन आहे?
आंदोलन आहे हा जो बीटी ऍक्ट आहे 1949चा, हा कायदा रद्द करून आम्हाला बौद्धाच्या ताब्यात सर्व बौद्धविहार महाबोधी विहार ताब्यात दिलं पाहिजे. आणि तिथं जी कमिटी बसलेली आहे की 5 हिंदू आणि 4 बौद्धिस्ट, ही संकल्पना ही जे हा जो कायदा रद्द करून संपूर्ण बुद्धविहार हे बुद्धाच्या ताब्यात दिलं पाहिजे, अशी आमची सर्व भारतीयाचे काय पूर्ण जगातल्या बौद्धांची अशी मागणी आहे. आणि हा कायदा होऊन आम्हाला ते न्याय मिळालाच पाहिजे. ही गोष्ट नरेंद्र मोदी मुख्यमंत्री नरेंद्र मोदी पंतप्रधान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर पण या मोर्चाद्वारे आंदोलनाद्वारे जायला पाहिजे. जाती पण तो कानाडोळा करता, इकडे आम्हाला कोणी न्याय द्यायला तयार नाही. म्हणून आम्ही हा मोर्चा सदरचा मोर्चा बोधगया महाबोधी विहार हा मुक्त करण्यासाठी आज आम्ही मोर्चा आंदोलन करत आहे.
जगातील सर्व बौद्ध संघटनांचा, जगातील सर्व बौद्ध संघटनांचा.
नाव काय तुमचं?
तर मी मिलिंद कांबळे, वंचित बहुजन आघाडीचा महासचिव, वसई विरार महानगरपालिका क्षेत्र.
काय सांगणार या आंदोलनाच्या?
हे आंदोलन आहे, हे आंदोलन आम्ही शांततेच्या पद्धतीने, जसं आमच्या वरिष्ठांनी आम्हाला ज्या पद्धतीने आदेश दिले आहेत त्या पद्धतीने आम्ही करतोय. आणि हे आंदोलन आमचं जे उभं आम्ही करतोय, हे आमच्या जे काय बुद्धगयातले बुद्ध महाबुद्ध विहार आहे त्याच्यामध्ये जो आतापर्यंत चाललेला जो अनागोंदी कारभार आहे, तर त्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे. ते बौद्धांच्या हातामध्ये द्यावं, कारण बौद्धांचे ते धार्मिक स्थळ आहे आणि बौद्धच त्याचा व्यवस्थित जतन करू शकतात आणि हा जागतिक ठेवा आहे आणि हा बौद्धांच्या ताब्यात यावा अशी आमची रास्त मागणी आहे. आणि हे आम्ही सर्व आम्ही ज्या प्रशासकीय लोक आहेत त्यांना ही आमची रास्त मागणी शांततेच्या मार्गाने आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय.
महाबोधी बुद्ध विहार.
बोला बोला.
नाव काय आपलं?
माझं नाव सिद्धेश खरे, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा प्रमुख.
सर, काय सांगणार, कशा पद्धतीनं हे आंदोलनाचं स्वरूप आहे, आपण कुठून कसे जाणार आहात आणि नेमकी तुमची मागणी काय आहे?
नेमकी आमची मागणी अशी आहे की बिहार या ठिकाणी जे बौद्धगया आहे त्या बौद्धगयामध्ये ब्राह्मणांनी अतिक्रमण केलं आहे. आज समग्र महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या माध्यमातून कलेक्टरला आम्ही अशा पद्धतीने निवेदन देत आहोत की बौद्धगया हा ब्राह्मणमुक्त झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही समग्र महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत. आता आमचं अशा पद्धतीचं निवेदन असेल की आम्ही बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तहसीलदारमार्फत आम्ही कलेक्टर आणि कलेक्टरमार्फत सरकारला पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
आपले काय बोल ना बाबा.
जय भीम सर्व मंडळी. जय भीम साहेब, जय भीम.
ते खाली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाव काय तुमचं?
माझं नाव गीता जाधव, वंचित बहुजन महिला आघाडी अध्यक्ष, वसई विरार.
काय सांगणार या आंदोलनाबद्दल?
हे आंदोलन हक्काची लढाई आहे. आमचे जे धम्मस्थळ आहे बुद्धगया, ते बुद्धगया आतापर्यंत ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि हे बुद्धविहार ब्राह्मणमुक्त झालं पाहिजे आणि हे आमच्या धम्मगुरू आहेत, जे जागतिक धम्मगुरू आहेत त्यांच्या ताब्यात आलं पाहिजे. जे स्वतः बुद्धिस्ट आहेत आणि बुद्धिस्ट मग त्यांच्या ताब्यात येऊन ते बुद्धिस्ट हे आहे बुद्धगया बुद्धविहार आहे, हे बुद्धांच्या ताब्यात येऊन त्यांनी ते चालवावं, ब्राह्मणांनी नाही, असं आमचं मत आहे.
तुम इसलिए ना बड़ी बड़ी बात करतो नाही.
इकडे जातात.
तर काय नाव काय आपलं?
माझं नाव ॲडव्होकेट चेतन भोईर.
काय सांगणार या आंदोलनावर?
साहेब बघा, या ठिकाणी आज आम्ही सर्वजण उपस्थित आहेत आणि याचे एकमेव कारण का जे बोधगयाला महाबोधी बुद्धविहार आहे या ठिकाणी विशिष्ट जाती समूहाच्या कब्जात जबरदस्तीने घेतलेला आहे. आपण जर बघितलं तर भारतीय संविधानानुसार आर्टिकल 14 समानतेचं तत्व भारतीय संविधानामध्ये आहे आणि आणखीन एक भारतीय संविधानामध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती आहे का सर्व धर्माला मुक्त प्रकटीकरण, सर्व धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा आपल्याला पूर्णच्या पूर्ण आपल्याला जबाबदारी दिलेली आहे आणि स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे हे जे महाबोधी बुद्धविहार आहे हे बुद्धांचं आहे. आधी इतक्या वर्षापासून बौद्धिक लोक तिकडे जात असतात, बुद्धिस्ट लोक जात असतात, त्या ठिकाणी पूजा अर्चा करत असतात, त्या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने जमा होत असतात आणि काही कालांतराने जर आपण बघितलं त्या ठिकाणी जोर जबरदस्ती करून हे बुद्धविहार आहे काही विशिष्ट जाती समूहाच्या लोकांनी जोर जबरदस्ती आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाकीचे लोक जे बुद्धिस्ट लोक आहेत त्या ठिकाणी जात आहेत त्यांना तिकडे कुठेतरी जाण्यापासून आक्षेप किंवा दबाव तयार करत आहेत. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी ही पूर्णच्या पूर्ण आंदोलनं होत आहे आणि आम्ही सुद्धा वसईला या ठिकाणी त्याच संदर्भात इथे आंदोलन करत आहोत.
चेतन सर, हा मोर्चा जो आहे कोणाच्या नेतृत्वाखाली तुम्ही आयोजित केलेला आहे?
हा मोर्चा आजचा बघितला तर पूर्णच्या पूर्ण बौद्ध समूह आहे, बुद्धिस्ट जाती जमातचे लोक आहेत त्यांच्या सर्वांच्या वतीने आहे.
नाव काय ते आपलं?
परंतु विशिष्ट या ठिकाणी वंचित बहुजन विकास आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा आणि
काय सांगणार या सगळ्या तुम्ही महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे, कशा पद्धतीची मागणी आहे?
वंचित बहुजन आघाडी.
वंचित आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने इकडे नियोजित केलेलं आहे. परंतु भारतामधून किंवा महाराष्ट्रातून वसईमधून वेगवेगळ्या संघटनेचे लोक, वेगवेगळ्या पदाधिकारी लोक प्रत्येक ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी आहेत. आम्ही प्रत्येकजण मोर्चामध्ये सहभागी आहोत.
परंतु मला आपण समानतेची वागणूक द्यायला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान रूपाने आपल्याला सगळ्या समाजाला सांगितलेलं आहे. तर सरकारला माझा हा एक प्रखर आणि रखरखीत आणि कडकडीत असा प्रश्न आहे की या जुन्या पुरातन अशा आपल्या बौद्ध धम्माला धम्मासोबत अशी अवहेलना तुमच्या काळात, तुमच्या राजवटीत का होत आहे? बौद्ध समाज फार दुखावलेला गेलेला आहे. तिथे पाच पांडवाचं वास्तव्य आहे अशा प्रकारचं विद्रुपीकरण, तिथे हिंदू धर्माचे देवदेवतांना बसवण्याचं विद्रुपीकरण चालू आहे. बौद्ध धम्माची ही जी विचारशैली आहे ती कर्मकांड विरहित असल्या कारणाने तिथे जे काही प्रस्थापित करण्याचं प्रयोजन सुरू आहे त्यामुळे बौद्ध समाज हा दुखावला गेलेला आहे. आणि हे आजचं जे आंदोलन आहे त्याच प्रित्यर्थ त्याच्या विरोधात्मक असं आहे आणि याची प्रचिती येईल की महिला वर्ग सुद्धा खूप जास्त प्रमाणात दुखावला गेलेला आहे. धन्यवाद. माझा एकच म्हणणं आहे की हा जो महाबोधी बौद्ध विहार मुक्त करण्याचं जे आंदोलन आहे हे यशस्वी व्हावं त्यासाठी आजचं हे आमचं आंदोलन आहे आणि त्याचं निवेदन आम्ही तहसील ऑफिसला आज देतो आहे. धन्यवाद.
महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून रद्द झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
ॲक्ट 1949 रद्द झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जगातील बौद्ध संघटनांचा, जगातील बौद्ध संघटनांचा, जगातील बौद्ध संघटनांचा. महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे.
बस बस बस. कोपऱ्यात गेले, साईडला या इकडे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
म्हणजे यायची काही करू नका. हे आंदोलन जे आहे हे भारतीय लेवलवरती आहे.
बोला ना, बोला.
कायदा रद्द झालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे. बौद्धांना न्याय मिळालाच पाहिजे. बौद्धांना न्याय मिळालाच पाहिजे.
चलो, नुसतं फास्ट आहे तर काही जमणार गेले का?
आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
आमच्या हक्काची.
अरे नाही कुणाच्या बापाची.
कायदा रद्द करा.